धक्कादायक! बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला भीषण अपघात, पाच सहकाऱ्यांसह अजितदादांचे निधन. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून आज एक अत्यंत दुर्दैवी आणि हादरवून टाकणारी बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचे आज सकाळी बारामती येथे झालेल्या विमान अपघातात निधन झाले आहे. या भीषण दुर्घटनेत त्यांच्यासोबत असलेल्या इतर पाच सहकाऱ्यांचाही मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार अजित पवार आज सकाळी मुंबईहून बारामतीकडे जाण्यासाठी निघाले होते. बारामतीमध्ये आयोजित जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या प्रचार सभांसाठी ते जात होते. सकाळी साधारण सकाळचे आठ वाजून पंचेचाळीस मिनिटे ते सकाळचे नऊच्या सुमारास त्यांचे चार्टर विमान बारामती विमानतळावर लँडिंग करत असताना हा अपघात झाला. लँडिंगच्या वेळी विमानाचा ताबा सुटल्याने किंवा तांत्रिक बिघाडामुळे विमान धावपट्टीवरून घसरून जवळच्या शेतात कोसळले. विमान कोसळताच त्याला भीषण आग लागली. मृतांची माहिती. या विमानात अजित पवार यांच्यासह त्यांचे स्वीय सहाय्यक, सुरक्षा रक्षक आणि दोन वैमानिक पायलट असे एकूण सहा जण होते. डी जी सी ए, नागरी विमान वाहतूक महासंचालनालय आणि स्थानिक प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार या अपघातात विमानातील सर्व सहा जणांचा मृत्यू झाला आहे. घटनेची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन, पोलीस आणि रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र विमानाला लागलेली आग इतकी भीषण होती की बचावकार्यात मोठ्या अडचणी आल्या. अग्निशमन दलाने आग विझवल्यानंतर मृतदेह बाहेर काढण्यात आले. अजित पवारांच्या निधनाचे वृत्त समजताच संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली आहे. राजकीय वर्तुळातून मोठी हळहळ व्यक्त होत असून बारामतीमध्ये समर्थकांनी मोठी गर्दी केली आहे. मुख्यमंत्री आणि इतर दिग्गज नेत्यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. अजितदादांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धडाडीचे नेतृत्व हरपले आहे. ही राज्याची न भरून निघणारी हानी आहे.